श्री स्वामी समर्थ. Samarth Krupa YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. एक शेठ आणि शेटणी राहत होती. त्यांच्याकडे अन्नधान्याची कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती. परंतु शेठ आणि शेटणी त्यांच्या आयुष्यात जीवनात कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नव्हते. त्याचबरोबर त्यांना त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या धर्माच्या पुण्याचे कार्य केले नव्हते. त्यांनी कधीच कोणाला दान दक्षिणा दिला नव्हता. त्यांच्या घरी कोणी खाणारसुद्धा नव्हता. म्हणजेच त्यांनी संतानसुद्धा नव्हते. ज्या ठिकाणी शेटणी आणि हवेली त्या ठिकाणी एक पिंपळाचे झाड होते. त्या पिंपळाच्या झाडावर एक सुंदर अशी चिमणी राहत होती. चिमणीने त्या झाडावर तिचा घरटे बांधले होते. त्या चिमणीने दोन पिल्ले होती. चिमणी रोजच्या रोज त्या पिल्लांसाठी दाणे शोधण्यासाठी जात असे व नंतर घरट्यात येऊन पिल्लांना दाणे भरवत असे. मित्रांनो, व्हिडिओ ऐकत असताना तुम्हाला कोठे भगवान भोलेनाथाचे स्मरण झाले, भोलेनाथाची आठवण झाली तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. चिमणी रोजच्या रोज नगरात जाऊन पिल्लांसाठी दाणे पाणी शोधण्याचे काम करत असे. चिमणी शेठच्या हवेलीजवळ सुद्धा जात असे. तू तेथे तिला एक सुद्धा दाणा मिळत नसे. तेव्हा ती चिमणी विचार करायची की या नगरामध्ये सर्वात मोठे घर, सर्वात मोठे हवेली तर याच शेटणीचे आहे आणि ही खूप श्रीमंत सुद्धा आहे. परंतु तरी सुद्धा हा कधीच कोणाला कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाही, कोणाला भिक्षा देत नाही, कोणत्या प्रकारच्या धर्माचे कार्य करत नाही किंवा कोणत्या मंदिरात याने कोणत्या प्रकारची मदत केली नाही, कोणते कोणताही असा व्यक्ती मदत याने केली नाही. त्याबरोबरच कधीही पक्ष्यांना दाणेसुद्धा टाकत नाही. हा शेठ तर खूपच कंजूस आहे. एक दिवशी चिमणी त्यांच्या घरट्यातून उड उडून त्या शेठच्या हवेलीवर जाऊन बसती. तेव्हा ते शेठ आणि शेटणी बोलत होती. शेटणी बोलत होती, शेटणी आपल्याकडे इतकी धनसंपत्ती, सर्व नगरातील लोक आपल्या शेठ म्हणतात आपल्याकडे धनाचा कोणत्याच प्रकारे कमतरता नाही, परंतु आपण या धनाचे काय करायचे? आपल्याला कोणीही पुत्र नाही, संतान नाही, आपल्याला वारसा नाही, हे धन खाणार तर कोण असेल? तेव्हा शेठ आणि शेटणी म्हणते म्हणतो, हे शेटणी, आता यामध्ये माझे काय चूक आहे? आपल्या नशिबात असे आहे. असू असू शकते की आपल्या नशिबात पुत्र सुख नसेल. पुढं शेठ म्हणतो, आपण जेव्हापर्यंत जगू तोपर्यंत हे धन खायचे, त्यानंतर ज्याच्या नशिबात असेल तो धन खाईल. दोन्हीही नवरा बायको बोलत असतात आणि त्याचे बोलणे ती चिमणी ऐकत असे. चिमणी शेठ आणि शेटणीचे बोलणे ऐकल्यानंतर तेथून उडून निघून जाते व नगरात जाऊन ती दाणे पाणी शोधू लागते. त्यानंतर ती तिच्या घरट्यामध्ये परत येते आणि चिमणी रोजच्या रोज त्या शेठच्या घरी जाऊ लागते आणि शेठ आणि शेटणीचे बोलणे ऐकू लागली. शेट शेटणी जी होती ती खूपच चांगल्या स्वभावाची होती. तिच्या मनामध्ये दया धर्म होत होता. जेव्हा ती चिमणीला पाहायची तेव्हा हळूहळू शेटणीला ती चिमणी आवडू लागली. तिच्याप्रती तिचा लगाव वाढू लागला. आता शेटणी रोजच्या रोज शेठपासून लपून त्या चिमणीला दाणे टाकू लागली होती आणि चिमणी ते दाणे टिपायची. असेच बरेच दिवस निघून गेले. एका दिवशी चिमणीने विचार करू लागली, शेटणी तर खूपच चांगल्या स्वभावाची आहे, तरीसुद्धा हिला पुत्रसुख प्राप्त नाही. मग असे काय केले जाईल ज्यामुळे हिला पुत्रसुख मिळू शकेल? चिमणीचा विचार करू लागली. जेव्हापर्यंत एक स्त्री आई बनत नाही तेव्हापर्यंत ती स्त्री तत्व असणे हे निष्फळ आहे. एका स्त्रीचे दुःख एका स्त्री समजू शकते. स्त्रीचे आयुष्य संपूर्ण तेव्हाच होते जेव्हा ते आई बनत असते. एका स्त्रीला सर्वात मोठे सुख तेव्हाच मिळते जेव्हा ती आई बनते. विचार करूनही ती चिमणी खूपच दुःखी होते आणि ती विचार करू लागते की हे शेटणी किती साध्या सरळ स्वभावाची आहे. रोजच्या रोज ही मला दाणे टाकत असते. मी असे का करू शकते की यांच्या घरामध्ये पुत्र प्राप्त होईल? तेव्हा एका दिवशी चिमणीच्या मनामध्ये येते की जर मी देवांचे देव महादेव यांच्या जीवनात गेली जवळ गेली तर त्यांच्याजवळ शेठ आणि शेटणीसाठी पुत्राची मागणी केली तर नक्कीच महादेव प्रसन्न होऊन शेठ आणि शेटणीला संतान सुख देतील. ह्याच विचार करून चिमणी चिमण्याला म्हणते, अहो का दिवसासाठी मी बाहेर चालले आहे. तुम्ही आपल्या पिल्लांची काळजी घ्या, त्यांना वेळेच्या वेळी दाणे पाणी खायला द्या. इतका म्हटल्यानंतर चिमणी तिच्या घरट्यात उडून जाते. चिमणी सतत उडत असते, रात्रंदिवस उडत राहते, खूप ठिकाणी परिश्रम करते. उपाशी पोटी ती सतत उडत असते. उडत उडत शेवटी ती कैलास पर्वतावर पोहोचते, जेथे महादेव आणि माता पार्वती होती. चिमणी उडत जाऊन माता पार्वतीच्या चरणामध्ये जाऊन पडते आणि जशी चिमणी माता पार्वतीच्या चरणामध्ये जाऊन पडते ते बेशुद्ध होती. माता पार्वती चिमणीला स्वतःला हाताने उचलते आणि चिमणीला बेशुद्ध आणते. माता पार्वती चिमणी म्हणते, चिमणी तू कोठून आली आहेस? मला असे वाटत आहे की तू खूप मोठ्या दुःखात आहेस. तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माता, मी खूप जास्त दुःखी आहे. मी खूप लांबून आली आहे. मी माझ्या दुःखासाठी दुःखी नाही ना, तर दुसऱ्या कोणाच्या तरी दुःखासाठी मी दुःखी आहे. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे चिमणी, तू मला स्पष्टपणे सांग की नक्की काय झाले आहे. तेव्हा चिमणी म्हणते, माते, जेथे मी राहते तेथे एक शेठ आणि शेटणी राहते. त्यांना संतान सुख अजूनही प्राप्त झाले नाही. शेटणी खूप चांगल्या स्वभावाची आहे. हे मी तू त्या संतान सुख दे. इतके म्हणते ती चिमणी पुन्हा बेशुद्ध पडते. माता पार्वती पुन्हा त्या चिमणीला शुद्धीवर आणायचा प्रयत्न करत असते. काही वेळानंतर जेव्हा चिमणी शुद्धीवर येते तेव्हा माता पार्वती चिमणीला काही दाणे पाणी खायला घालते. त्यानंतर माता पार्वती चिमणीला म्हणते, हे चिमणी, तू काळजी करू नकोस. थोड्या वेळानंतर महादेव उठतील, आपण त्यांच्यासोबत बोलूया.
थोड्याच वेळात भगवान महादेव समाधीतून उठतात. माता पार्वती चिमणीला हातात घेऊन भगवान भोलेनाथाकडे जाते. भोलेनाथ म्हणतात, हे प्रभू, एका नगरामध्ये एक शेठ आणि शेटणी राहते. त्यांच्या नशिबात पुत्र सुख आहे की नाही? तेव्हा महादेव ध्यान लावून पडता पाहतात आणि म्हणतात, पार्वती, त्यांच्या नशिबात पुत्र सुख नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते, जर त्यांच्या नशिबात पुत्र सुख नसेल तरी तुम्हाला त्यांना पुत्र द्यावा लागेल. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, तुम्ही हट्ट का करत आहात? त्यांच्या नशिबात पुत्र सुख नाही, मग अशा परिस्थितीत मी त्यांना पुत्र सुख कसा देऊ शकतो? तेव्हा माता पार्वती भोलेनाथाकडे खूपच हट्ट करू लागते आणि म्हणते, ही चिमणी खूप लांबून आली आहे आणि तिला अशी आशा आहे की आपण तिचे नक्कीच मदत करू आणि याचा आशेष ती खू उपाशी याच्या आशेने ती उपाशी आली आहे. मी ती इतक्या लांबून येथे आली आहे, मग आपण तिला अशा रिकाम्या हाताने कसे पाठवू शकतो? माता पार्वतीचे इतके बोलणे ऐकल्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, ठीक आहे, तू जर इतकाच हट्ट करत असेल तर मग ठीक आहे. तसे तुमचे सर्व हट्ट मी पूर्ण करतच आलो आहे. हा सुद्धा हट्ट मी तुमचा पूर्ण करणार आहे. मी शेठ आणि शेटणीला पुत्र सुख देणार आहे. परंतु ही पार्वती, तुम्ही या चिमणीला म्हणा की तो शेठ आणि शेटणी कोणत्या प्रकारचे दानधर्म करत नाही, कोणत्या प्रकारचे पुण्यकर्म करत नाही, शास्त्राचे वचन ते करत करत नाही, कोणत्याही प्रकारचे पुराणे ते वाचत नाही. शेठ आणि शेटणी नास्तिक लोक आहेत. पुत्रप्राप्तीनंतर जर शेठ आणि शेटणी आस्तिक बनले, त्यांना दानधर्म करायची करण्यास सुरुवात केली आणि मंदिरात मदत केली, गरजू लोकांना मदत केली, देवांचे भजन कीर्तन केले तरच त्यांचे पुत्र दीर्घायुष्य असेल. तेव्हा चिमणी म्हणते, हे प्रभू, मी तुम माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करीन की ते शेठ आणि शेटणी पूर्णपणे आस्तिक बनतील. तेव्हा महादेव तथास्तु म्हणतात. त्यानंतर ती चिमणी भोलेनाथांना आणि माता पार्वतीला प्रणाम करून तेथून निघ निघते आणि उडत उडत ती तिच्या घरट्यात येऊन पोहोचते. त्यानंतर नऊ महिन्यानंतर शेठ आणि शेटणीला एक पुत्राची प्राप्ती होते. शेटणी पुत्राला पाहून खूपच खुश होते. चिमणीसुद्धा खूपच आनंदी होते. चिमणीला आता या गोष्टीचा आनंद असतो की तिने केलेल्या कष्टाचे फळ तिला मिळाले आहे आणि चिमणी विचार करू लागते, हा शेठ या नगरातील सर्वात श्रीमंत माणूस आहे आणि आता पुत्रप्राप्तीमुळे खूप शेठ खूप खुश आहे आणि म्हणून आता शेठ दानधर्म करण्याची सुरुवात करेल. हळूहळू शेठचा मुलगा मोठा होतो आणि शेठला मुलगा होऊन एक महाशिवरात्र होऊन जाते. त्यानंतर दुसरी महाशिवरात्रीसुद्धा होते. त्यानंतर तिसरी त्यानंतर तिसरी चौथीसुद्धा होऊन जाते. जेव्हा पाचवी महाशिवरात्री येते तेव्हा ती चिमणी खूपच चिंतेत होती. ती खूपच दुःखी होते. चिमणी विचार करू लागते की शेठचा मुलगा पाच वर्षाचा झाला आहे. हा शेठ आणि शेटणी कोणत्या प्रकारचे दानधर्म करत नाही, कोणत्या मंदिरात जात नाही, कोणाला भिक्षा देत नाहीत.
कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म हे लोक करत नाही. तेव्हा ती चिमणी हा विचार करून खूपच दुःखी होते की जर या लोकांना दानधर्म करणे सुरू केले नाही तर यांच्या पुत्राचा मृत्यू लवकरच येईल. हेच विचार करून ती चिमणी खूपच दुःखी होते. चिमणी विचार करू लागते, मी शेठ आणि शेटणीला ही गोष्ट सांगून तर कशी सांगू? शेठ आणि शेटणीला माझी भाषा तर कळणार नाही, माझे इशारासुद्धा त्यांना समजणार नाहीत. आता मी काय करू शकते? ह्याचा विचार करून ती चिमणी खूपच दुःखी होते. तेव्हा चिमणी पिल्लं सुद्धा आता मोठी झाली होती. चिमणी त्याच्या पिल्लांना म्हणते, पिल्लांनो, तुम्ही तुमचे काळजी घ्या, मी तुम्ही दिवसासाठी बाहेर चालली आहे, काही दिवसासाठी बाहेर चालली आहे. त्यानंतर चिमणी घरट्यातून उडत उडत सरळ कैलास पर्वतावर जाऊन पोहोचते. कैलास पर्वतावर जाऊन चिमणी माता पार्वतीच्या चरणावर पडते. माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हाताने उचलून म्हणते, हे चिमणी, आता तुला काय त्रास आहे? तू जस जशी म्हणाली होते तसे झाले आहे. शेठ आणि शेटणी पुत्र रत्न प्राप्त झाले आहे. मग तू पुन्हा येथे का आली आहेस? तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते, शेठ आणि शेटणीला पुत्ररत्न प्राप्त तरी झाला आहे, परंतु शेठ आणि शेटणीने धर्म कोण धर्म मार्गावर आणायचे, आस्तिक बनवायचे मी यशस्वी नाही झाली, असे यशस्वी नाही झाली. मी त्यांच्याकडून धर्माचे कार्य करून घेऊ शकत नाही. दोघेही नवरा बायको अजूनही तसेच आहेत. ते कोणत्याही मंदिरात जात नाहीत, कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाही, कोणत्याही प्रकारच्या देवाचे भजन करत नाहीत. आत्तासुद्धा दोन्हीकडे नवरा बायको तसेच नास्तिक आहेत. तेव्हा महादेव म्हणतात, ही चिमणी असे असेल तर मग त्याचा पुत्र अल्पायू असेल. तेव्हा चिमणी माता पार्वतीच्या चरणामध्ये पडते, म्हणते, हे माते, असे होऊ नये, त्याचे पुत्र दीर्घ दीर्घायुष्य असावा. चिमणीला हे चांगले माहीत होते की जर वडिलांकडून कोणती गोष्ट मागायची असेल तर आईच्या चरणामध्ये पडायचे हवे आणि याचा विचार करून चिमणी माता पार्वतीकडे सासरी सारखी विनंती करत असते आणि माता पार्वतीची चिमणी चरणामध्ये पडत असते. माता पार्वती चिमणीला तिच्या हाताने उचलते आणि म्हणते, हे चिमणी, तू शांत हो. माता पार्वती भोलेनाथांना म्हणते, महादेव, असे होऊ नये. पुढे चिमणी म्हणते, माते, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करत होती त्यांना समजवण्याचा, परंतु ते लोक माझी भाषा समजू शकत नाहीत. माझे हावभाव, माझे इशारे सुद्धा ते समजू शकत नाही. आता आम्ही करू तर काय करू? पुढे चिमणी म्हणते, हे माते, जर तुम्ही आणि भगवान भोलेनाथाचे शंकर आणि शेटणी जवळ गेलीत आणि त्यांना चांगल्या मार्गावर आणले तर ही गोष्ट खूपच चांगली ठरेल. तेव्हा माता पार्वती भोलेनाथ म्हणतात, हे चिमणी, ठीक आहे, जशी तुझी इच्छा आहे तशी होईल. आम्ही लवकरच शेठ आणि शेटणीच्या घरी जाऊ. त्यानंतर चिमणी पुन्हा कैलास पर्वतावरून उडी तिच्या उडून तिच्या घरट्याकडे येते. काही दिवसानंतर महादेव आणि माता पार्वती एक भिक्षुकाचे रूप धारण करून शेठच्या शेठच्या घरी येतात आणि येऊन शेठ शेटणीला म्हणतात, हे माते, आम्हाला खूप जास्त भूक लागली आहे, कृपया तुम्ही आम्हाला भोजन घ्यावे. जर तुम्ही आम्हाला भोजन दिले नाही तर आम्ही तुम्हाला शाप देऊ, त्यामुळे तुम्ही बर्बाद होऊन जाल. तेव्हा शेठ आणि शेटणी म्हणते, हे बाबा, तुम्ही मला शाप देऊ नका, आम्ही तुम्हाला नक्कीच भोजन खायला देऊ. त्यानंतर शेटणी साधू सा साध्वीच्या रूपात आलेले महादेव आणि माता पार्वती त्यांच्या घरात घेऊन जातात आणि चांगले चांगले प पाची पक्वान माता पार्वती आणि भोलेनाथाला खायला देत असतात. ते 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 शेट शेटणीचा तो छोटासा पुत्र इकडे तिकडे फिरत असतो. तो पुत्र माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना कधी भाकरी आणून दे घ्यायचा तर कधी भाजी तर कधी मिठाई घ्यायचा घ्यायला यायचा. हा सर्व प्रकार पाहून पार्वती खूपच आनंदित झाली. माता पार्वती विचार करू लागली, महादेवाचा प्रसाद हा आहे म्हणूनच हा इतका चंचल आहे. शेटणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेले भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला भोजन देतात. त्यानंतर महादेव आणि माता पार्वती तेथून जाऊ लागते. तेव्हा शेटणीला दोघे येतात आणि हात जोडून त्यांना म्हणतात, हे बाबा, हे माता, आमच्याकडून तुमची सेवा करायची कोणती कमी राहिली आहे, आम्हाला माफ करा, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा शाप देऊ नका. तेव्हा महादेव म्हणतात, हे शेठ आणि शेटणी, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. चुका तर तुम्ही खूप साऱ्या केल्या आहेत आणि अजूनही तुम्ही चुका चुकाच करत आहोत. जर अशा प्रकारे तुम्ही चुका करत राहिला तर तुमच्या पुत्रावर मोठे संकट येणार आहे. लवकरच तुमचा पुत्र तुम्ही सर्वांना सोडून हे जग सोडून निघून जाईल. तेव्हा शेठ आणि शेटणी साधू साध्वीच्या रूपात आलेले भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती चरणामध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा, हे माते, आम्हाला काहीतरी मार्ग सांग. आम्हा आम्ही काय करू शकतो? आमच्या उतरत्या वयात, आमच्या म्हातारपणात तर आम्हाला पुत्र प्राप्त झाला आहे आणि आता आम्ही आमच्या या पुत्राला कोणत्याही परिस्थितीत आमच्यापासून दूर करू इच्छित नाही. याचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. आमच्या पुत्राचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. तेव्हा महादेव म्हणतात, तुम्ही दोघेही उभे राहा आणि लक्षपूर्वक ऐका. आजपासून जर तुमच्या द्वारा दारावर कोणाला आला आहेस तर तो रिकाम्या हाताने गेला नाही पाहिजे. तुम्ही दानधर्म करा, लोकांची मदत करा, प्राणीमात्रांची मदत करा, धर्माचे कार्य करा, महाशिवरात्रीचे व्रत करा, देवाची पूजा करा, देवाचे भोजन भजन कीर्तन करा. इतकेच म्हणून महादेव शांत राहतात. दे देवीही.
दोघेही नवरा बायको पुन्हा महादेव आणि माता पार्वतीच्या चरणा चरणामध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा, हे माता, आमचे असेच काय? त्यानंतर शेठ आणि शेटणी या महादेव म्हणतात, तुमच्या घरामध्ये जो पुत्र खेळत आहे, जो पुत्र बागडत आहे, तो तुमच्या कर्मामुळे तुम्हाला मिळालेला नाही. तुमच्या नशिबात पुत्र नव्हताच. हा पुत्र तर एका चिमणीमुळे तुम्हाला मिळाला आहे, ज्या चिमणीने येथून उडून कैलास पर्वतावर जाऊन महादेव आणि माता पार्वतीची विनंती करून तुमच्यासाठी ते पुत्र मागितला होता आणि तिच्या विनंतीने तिच्या परिश्रमाचा फळ आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सुंदर असा पुत्र खेळत आहे. तेव्हा शेठ आणि शेटणी म्हणतात, बाबा, ती चिमणी कोठे आहे, कोणती आहे? तेव्हा ती चिमणी तेथे येते आणि माता पार्वतीच्या खांद्यावर बसते. प्रिय मित्रांनो, तो दिवस महाशिवरात्रीचा होता, ज्या दिवशी माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेटणीच्या घरी आले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती शेठच्या घरात त्याच्या खऱ्या रूपामध्ये येतात आणि शेठ आणि शेटणीला दर्शन देतात. अशा प्रकारे चिमणीची महाशिवरात्रीची सफल ठरते. त्यानंतर शेठ आणि शेटणी मोठ्या उत्साहाने आनंदाने महाशिवरात्री साजरी करतात. महाशिवरात्रीचे ते व्रत करतात. त्याचबरोबर चिमणीसुद्धा महाशिवरात्रीचे व्रत करते. महादेव आणि माता पार्वती यांचे दर्शन मिळाल्यामुळे ते सर्वजण तृप्त झाले असतात. जे लोक महाशिवरात्रीचे व्रत ठेवतात त्या लोकांवर भगवान भोलेनाथाची अशी कृपा राहते, जशी शेठ आणि शेटणीवर भगवान भोलेनाथाची कृपा केली. मित्रांनो, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एक ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एक नवीन चर्चेसहित. तुम्हाला सर्वांना मनपूर्वक.